नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर, पाहूया टॉप फाईव्ह घडामोडी. भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर manmohan singh यांचे गुरुवारी वयाच्या ब्याण्णव्या वर्षी निधन झाले. दिल्लीतील एम्स रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आज सकाळी त्यांच्या पार्थिवावर दिल्लीतील निगम बोध या घाटात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. माजी पंतप्रधानांना आदरांजली वाहण्यासाठी सरकारने सात दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केलाय. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या प्रकरणी राज्यातील वातावरण हे चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतंय. या घटनेचा सर्वच स्तरावर निषेध व्यक्त करण्यात येतोय. बीडमधील सरपंच संतोष देशमुख या हत्या प्रकरणावरून आज सर्वपक्षीय नेत्यांच्या वतीने मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध करण्यासाठी हा मूक मोर्चा आयोजित करण्यात आलाय. अशातच आज सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराड आणि मंत्री धनंजय मुंडे यांना लक्ष्य करणारे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी नवीन आणि गंभीर आरोप केले आहेत. सुरेश धस यांनी बीडमध्ये होत असलेल्या सिने अभिनेत्रींच्या कार्यक्रमांचा दाखला देत इव्हेंट पॉलिटिक्स सुरू असल्याचं म्हटलंय. यावेळी मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी हिचा उल्लेख करत सुरेश धस यांनी तिच्यावर गंभीर आरोप केले. आता त्यांच्या विरोधात आज प्राजक्ता माळी महिला आयोगात तक्रार करण्यात असल्याची शक्यता आहे. बदलापूरमधील नामांकित शिक्षण संस्थेत काही महिन्यांपूर्वी चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचाराची घटना उघडकीस आली होती. या घटनेनंतर बदलापूरमध्ये मोठं आंदोलन देखील उभारण्यात आलं. सरकारने या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन आरोपी अक्षय शिंदेला तात्काळ अटक केली, तसंच त्याचा एन्काउंटर देखील करण्यात आलं होतं. यानंतर आता बदलापूरमध्ये पुन्हा एकदा अशीच घटना घडल्याचं समोर येत आहे. बदलापूरमध्ये एका एकोणीस वर्षीय तरुणीवर रिक्षा चालकाने लैंगिक अत्याचार केल्याची घटना आता उघडकीस आली. धक्कादायक बाब म्हणजे पीडितेच्या मैत्रिणीनेच या गुन्ह्यात आरोपीला मदत केल्याचं आता पोलिसांनी समोर आणलंय. पोलिसांनी रिक्षाचालक आरोपीला अटक केली असून पुढील चौकशी सध्या सुरू आहे. कुर्ला येथे झालेला बेस्ट बसचा अपघात आता त्याचबरोबर घाटकोपर येथे एका टेम्पो चालकाने चार जणांना धडक दिली आहे. शुक्रवारी सायंकाळी हा प्रकार घडला. हा टेम्पो बाजारात शिरला आणि तिथे असलेल्या स्टॉलला उडवत तो निघाला. या अपघातात एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला असून तीन महिला आणि एक जखमी पुरुषाला घाटकोपरच्या राजावाडी रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आले आहे. पोलिसांनी चालकाला तात्काळ ताब्यात देखील घेतलंय.